इकडे बघू शकता नंदी रंगव रंगवण्यात आलेलं आहे. दादाने विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणता, कुठली बैल आहे?
बैला पाषाण आहे, वांगणी.
अच्छा, हा
हा बराच पडता नकऱ्या.
हा का, शर्यत झाली का तुमची?
हा हो, झाली झाली शरद.
काय म्हणता आजच्या विजयाबद्दल काय म्हणता?
विजयाबद्दल म्हणजे का बिनजोडची शर्यत होती आपली आणि बैल जरा म्हणजे आजारी होता, पण आजारी झाल्यानंतर पहिलीच शर्यत झालेली आणि आपण बिनजोडला नाव दिलं होता.
हां हां हां.
अकरा हजार दोन मधल्या बिनजोडला नाव होता.
अरे बापरे. अच्छा. हां हां.
पनवेलकरांची गाडी होती.
अच्छा, झाली गाडी.
हा गाडी झाली आपली.
चांगलं आहे.
हम्म.
काय म्हणता बैलाचं नाव काय म्हणतात?
शंतनू.
शंतनू.
हा स्पीड किंग.
काय युनिकच नाव दिसतंय बैलाचं.
हा इंग्लिश जरा वेगळं नाव ठेवलं जरा, शंतनू स्पीड किंग.
हम्म, हम्म.
आणि हा बोराट पडकरांचा नकऱ्या.
आणि याचं नाव काय म्हणता? नखऱ्या.
हा नकऱ्या.
अच्छा, पायऱ्या कसा जुळून आला दादा?
पायरा एक म्हणजे जरा जोडी जोडीदार पण आहेत आणि आपले जरा ते नातेवाईक आहेत, असा पायरा आपण जुळवला होता.
हां हां.
या मागे आमची शरद झाली होती खाल्यापाडच्या अड्ड्यावर.
अच्छा.
हा तेव्हा पण आमची गाडी त्या ठिकाणी झाली होती.
हां
हा आणि सगळं आमचं नियोजन आमचे म्हणजे आम्हाला आमचे पाटील आहे सुभाष शिंगटे, कॉकटेलवाल्याचे मालक, आणि नितीन शिंगटे सगळे नियोजन करत असतात.
हां. अच्छा
त्यांच्या नियोजनाने गाडी आमच्या पळत असते सगळीकडे.
अच्छा. नंदीची खरेदी कुठून केली दादा तुम्ही?
खरेदी आम्ही बेल्यावरून केलेली.
अच्छा.
हा बेल्यावरून खरेदी केलेली आम्ही.
हम्म, हम्म.
झाली काहीतरी आम्ही फेब्रुवारी महिन्यात अकरा फेब्रुवारीला आम्ही खरेदी केलेली दोन हजार चोवीसला.
कितीची खरेदी आहे दादा?
ही खरेदी आम्ही केली होती चोवीस पाचशे, चोवीस पाचशेची खरेदी केली होती.
अच्छा, चांगला पलतोय.
हा
आणि आजच्या गुलालाचं श्रेय कोणाला द्याल दादा?
आता गुलालाचं श्रेय जर बोललं तर आम्ही स्वतः मी गुलालाचं श्रेय घेऊ शकत नाही.
हां.
माझ्यावर सगळे मित्रमंडळी होती आणि बाकी सगळे सुभाष शिंगटे, नितीन शिंगटे आणि आमचे सगळे सातकरी आणि आमचा बबलू चाचा, पूर्ण नियोजनाचा बादशाह आणि आमचा टेम्पो मालक रवी मामा जमदोरे.
अच्छा अच्छा अच्छा. हम्म, हम्म.
आणि आम्ही श्रेय आम्ही स्वतः कधीच घेत नाही, सगळे आमची मित्रमंडळी आहे त्यांना आम्ही श्रेय देत असतो.
अच्छा दादा, ही पूर्ण दावण तुमचीच आहे का?
सर्जा फन्स क्लब.
ही दावण तुमची तुमच्या गावातली आहे का सर्व?
हा हा ही पूर्ण दावण आमची आहे. हा गावातले आम्ही पूर्ण पाषाणकरांची पूर्ण दावण आहे. सर्जा फॅन्स क्लब ही पूर्ण बघू शकता.
अच्छा.
इकडे सुंदर आहे, कॉकटेल आहे आणि लुकाची शर्यत झाली, लुका आणि सुंदर.
हां. अच्छा, त्यांची देखील आपण बाईट घेऊ थोड्या वेळात.
हा
आणि कितवा गुलाल आहे नंदीचा दादा, काय सांगाल?
हे पावसाळे आजारी झाल्यापासून एक हा पहिला गुलाल आहे, कारण आजारी झाल्यानंतर आम्ही पहिल्यांदाच लंपी झाला होता.
म्हणजे या सीझनचा पहिला गुलाल आहे हा?
या सीझनचा पहिला गुलाल आहे असं.
अच्छा अच्छा.
आणि पहिला आम्हाला नाराज केलं नाही, आम्ही गुलालाच्या आशेने नव्हतो, फक्त बैल मैदानात आणायचा म्हणून आम्ही या ठिकाणी आलो होतो.
हम्म हम्म.
पण नंदीने आम्हाला गुलाल दिला,
अच्छा. हम्म.
त्यावेळेला आमचं या ठिकाणी गुलाल झालेला आहे. आज
फक्त सर्व काही गुलालासाठी आहे दादा, काय नाही सांगाल?
गुलालासाठी, फक्त आम्ही गुलालासाठी.
हा बैलगाडी क्षेत्र काय सांगाल, पैशाचा खेळ आहे का, काय सांगाल?
आता जर बैलगाडी क्षेत्र जर म्हटलं तर हा पैशाचा पण खेळ आहे आणि जर आपण त्याला आवड निर्माण केली तर त्याची आवड देखील मागे देखील बैलगाडा शर्यती बंद झाली होती, पण सर्व बैलगाडा मालकांनी सर्वांनी एकजूट करून आणि पंढरी शेठ स्वर्गीयवासी पंढरी शेठ फडके यांच्या मार्गदर्शनाखाली बैलगाडा शर्यत पुन्हा एकदा चालू झालेली आहे.
हम्म. हां. हम्म, हम्म.
आणि बहुसंख्येने म्हणजे जिकडे तिकडे पाहावं तिकडे बैलगाडा शर्यत म्हणजे नाव असं गाजतच चाललेलं आहे.
हा,
कारण जुने जाणते लोक सांगत होते की बैलगाडा शर्यत ही म्हणजे जुना पारंपरिक खेळ आहे आणि तो खेळ यंदा पुन्हा असा जोशाने झालेला आहे.
अच्छा. आणि दादा काय सांगाल, इथे युवा पिढी तुम्हाला बैलगाडा क्षेत्रामध्ये जास्त दिसते, कुठेतरी मी म्हणतो कुठेतरी क्रिकेट पासून दुरावले युवा पिढी, काय सांगाल?
सध्या तरी कसं माहिती आहे का, जर बैलगाडी क्षेत्र बोललं तर हा युवा पिढीचा पण खेळ आहे आणि काही जुने जाणते लोक आहेत त्यांचा देखील हा बैलगाडी क्षेत्र आहे.
आणि हा,
आणि शक्यतो आता जरी काळामध्ये म्हणजे युवा जे आहेत ते जास्त म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये गेलेले आहेत.
अच्छा अच्छा, क्रिकेट कुठेतरी दुरावले असं वाटतंय का दादा तुम्हाला?
तसं बोलून चालणार नाही, कारण क्रिकेटलाच आपण तेवढं क्रिकेटवर जरी आपण तेवढे जास्त प्रेम करतोय, ज्यावेळी क्रिकेटची सीझन असेल त्यावेळी सर्व युवा क्रिकेटकडे देखील फोकस करतात.
नाही, परंतु क्रिकेटच्या मैदानात तुम्ही बघाल की गर्दी कमी असते, परंतु बैलगाडी क्षेत्रामध्ये ही गर्दी तुम्हाला जास्त पाहायला मिळते, काय सांगाल दादा?
आता क्रिकेट जर बोललो तर थोडासा एक वेगळा विषय येतो आणि जर आपण बैलगाडा क्षेत्रात बोललो तर लहानपणापासून तर म्हाताऱ्यापर्यंत असत. आणि काय क्रिकेटमध्ये म्हातारी लोक जास्त येत नाही, बैलगाडी क्षेत्रात युवा पिढी, म्हातारी लोक, सर्व जुने जाणते लोक बघण्यासाठी पण येतात आणि बैलगाडा पाठीमागे सुद्धा येतात.
धन्यवाद दादा, पुढील मैदानासाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद आमची बाईट घेतल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.